तर जय शिवराय भावांनो, सकाळ सकाळी आलो गावात. गावातनं बँकेत जायचं होतं, बँकेत थोडं काम होतं. बँकेत गेलो तर बँकेत काही बँक उघडलीच होती. थोडी स्लिप भरली फास्टमध्ये. तिथनं पुढं ग्रामपंचायत ऑफिसमध्ये गेलो. ग्रामपंचायत ऑफिसमध्ये सकाळ सकाळ दाखला घ्यायचा होता. तर साफसफाई चालली होती. आबा बी काय आला नव्हता ग्रामपंचायतमध्ये. मग थोड्या वेळ बसलो, टाईमपास केला. वाघ सध्या एवढा कंगाल आहे ना, वाघ फक्त बँकेच्या स्लिपच वागवतोय. तेवढ्यात आबा पण ऑफिसमध्ये आला. आबाकडून एक दाखला घेतला. आमच्या दाजींच्या बंगल्याचं काम चाललं होतं. तर त्या दिवशी तिथं मुरुम भरला होता. मुरुम भरला होता तर मशीन आतमध्ये फिरली होती, तर भिंत पडली होती. तिथनं घरी गेला वाघ. घरी गेल्यावर झाला पाऊस चालू. पाऊस चालू झाला, जेवण बिवण केलं आणि वाघ झोपला. झोपल्यावर तीन वाजता वाघ उठला. आता वाघाला कामावर जाय. गावामध्ये गव्हर्नमेंट हॉस्पिटलचं काम चालू आहे. तिथं सध्या वाघ सुपरवायझर म्हणून काम करत आहे. गेलो, कामगारांना विचारलं किती काम झालं सकाळपासून. काम बिम बघितलं, काम बऱ्यापैकी झालं होतं आणि पाऊस पण चालू होता दिवसभर. तर त्यांना म्हणलो आता जेवढं काम झालं आहे तेवढं राहून द्या, आता तुम्ही थोडे खिळे साफ करा. मग त्यांना पाच जणांना खिळे साफ करायला लावले. तर आज होता आज होता गावचा आठवडे बाजार आणि दिवसभर पाऊस होता, त्याच्यामुळे बाजारामध्ये गर्दी कमी होती. तेवढ्यात बिब्बी शहा भेटला. त्या म्हणले अरे पाऊस चालू आहे, मला पाल उभा करू लाग. त्यांना पाल उभा करून दिलं. पलीकडे स्वीटच्या दुकानाकडे जायचं होतं, पण एवढा चिखल होता, हे तिकडे गेलोच नाही. मग म्हणलो चला आपल्या पुढे. मग पलीकडे बाबूभाई आणि म्हातारी, म्हातारीने आवाज दिला, म्हणले इकडे बाळा. म्हातारी म्हणजे अशी आहे की म्हातारीकडे कधीही जा, म्हातारी काही ना काही दिल्याशिवाय मला माघारी पाठवतच नाही. बाबूभाई म्हणले केळी खाचीन का सफरचंद? मी म्हणलो नको, केळीच खाईन. मग एक केळ खाल्लं. परत बाबूभाई म्हणले अरे इथं बस. एक दहा पंधरा मिनटं तिथं बाबूभाई बरं आणि म्हातारीबरोबर गप्पा मारल्या. बाबूभाईने एक सफरचंद दिला. दहा पंधरा मिनटं बसून बसून तो सफरचंद खाल्ला. पाच वाजल्या होत्या. बाजारात लोक पण यायला चालू झाली होती. काष्टीचे सुप्रसिद्ध व्यापारी किराणा मालाचे रामाशेठ मोरे यांच्या दुकानाला फुल गर्दी. इकडे आमच्या गावातील तरकारी एक्सप्रेसचे किंग शुभम शेठ चव्हाण यांच्या दुकानालाही भेट दिली. आज आठ नऊ वर्ष झालं गावात बाजार भरतो, पण आठ नऊ वर्षात वाघाने अजून एकदा सुद्धा बाजार नाही केला. तिथून पुढे आलो पप्पूवाल्याच्या फिल्टरमध्ये. तिथं शुभम कांबळे बसलेला होता. शुभम कांबळे निवांत म्हणजे आता श्रावण महिना चालू आहे त्याच्यामुळे तो निवांत आहे, नाही तर तो पण एक मच्छी मार्केटचा व्यापारी आहे. त्याच्यामुळे आम्ही थोडे वेळ बसलो, गप्पा गोष्टी झाल्या आमच्या. तर आजचा ब्लॉग इथेच संपला. भेटूया उद्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. जय शिवराय.